आता आपण परत आलो आहोत कोकणात. त्या बेडूक पण आहे आपल्यासोबत, सगळी पब्लिक आहे आपली, फक्त रोहित नाही आहे. मडगावने आलो, जनशताब्दी. मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस. सकाळी ठाण्यावरून 6 नाही, आज 6:30 नाही, आज 7 वाजले होते निघायला. बघा तुम्ही कोकणात कधी पण या. आता आजची जूनची कमीत कमी किती तारीख आहे? आजच्या जूनची 16-15 तारीख आहे. 15 तारीखला पण मे महिना एवढीच गर्दी आहे बघा. म्हणजे लोक टुरिस्ट आहेत, बाकी अर्धे गावाला जाणार आहेत, येणार आहे, सॉरी जाणारे म्हणजे येणार आहेत, गावी येत आहेत, तेवढीच गर्दी. आणि ट्रेन कुठली तर मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस. आणि आत्ता पण काही महिन्यानंतर गणपतीला येणाऱ्यांची गर्दी म्हणजे, आणि गर्दी बघा तेवढीच गर्दी आहे यार जेवढी मे महिन्यामध्ये असते. आता परत तुम्हाला एकदा कोकणातले ब्लॉग बघायला परत एकदा मजा येईल, कारण कोकणातल्या ब्लॉगला तुम्ही भरभरून प्रेम देता. हे बघा पाऊस तर नाही आहे, बघू पाऊस कधी पडतो. पाऊस नाही आहे, जेव्हा पाऊस पडेल तेव्हा पावसाचा पण ब्लॉग खूप सुंदर येईल. तर लास्ट टाइम आपण आलो तेव्हा काम चालू नव्हतं, आता काम चालू आहे स्टेशनचं. वाटतं नवीन स्टेशन म्हणजे स्टेशनमध्ये सुधारणा करतायत. तर मागे बघाल तर दिसेल ratnagiri. फायनली रीच. 7-8 तास लागले, 7-8 तासानंतर पोहोचलो. आता आपली गाडी आली आहे, अण्णा घ्यायला आलेत आपल्याला. बघूया आता आपली गाडी कुठे थांबवली आहे अण्णांनी. तुमच्यासाठी ते पण एक नवीन सरप्राईज आहे. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की आपण त्या वस्तूचं नाव काय ठेवायचं आहे. सो मे महिन्यात जसं सरप्राईज होतं तसं आत्ता पण सरप्राईज आहे. आणि मेन म्हणजे लेट होण्याचं कारण असं आहे की आपल्या कोकण रेल्वेचा जो वेग आहे तो कमी केला जातो ताशी. सो त्यामुळे देखील जो आहे तो थोडासा वेळेमध्ये फरक पडतो. मग त्यामुळे जर तुम्ही देखील जूनमध्ये येत असाल तर गाडीचा वेळापत्रक थोडं बदललेलं असतं पावसाळ्यामध्ये.
बघा आता हे एवढं जे तुम्हाला दिसतंय हे आता सगळं नवीन बांधकाम चालू आहे ratnagiri स्टेशनला. म्हणजे आपल्याला काही वर्ष, म्हणजे पुढच्या वर्षी असं बोलू किंवा 6 महिन्यात बघू, आपल्याला काहीतरी वेगळं चित्र बघायला भेटेल. हे काहीतरी घडतं इथे बनवतात त्या कारणामुळे. बघा तुमच्यासाठी हे सरप्राईज होतं. आता आपण घरी गेल्यावर बोलू आणि बघू आपण आता कुठे जातोय ते तुम्हाला कळवतो व्लॉगमध्ये.
दादा मागे बसतो काय? दादा जागा नाही होणार.
आता आपण जातोय एका दुसऱ्या ठिकाणी, कुठल्या ठिकाणी जातोय ते मी तुम्हाला सांगतो आणि तिकडचा देखील आपण शूट करू थोडंफार. आणि आता आपण आलेलो आहे फायनली लांजामध्ये. ratnagiri स्टेशनवरून आपण डायरेक्ट लांजाच्या दिशेने आलो आहे. बघा लांजाचं पेट्रोल पंप आपलं नेहमीचं, तिथे आपण पेट्रोल किंवा डिझेल फ्युअल एकदम आपली फुल करतो. हां, आणि आपल्या लांजाचं बस स्टॉप, बस डेपो. मागच्या वेळी आलो तेव्हा पण वेगळं होतं, आता पण वेगळं, म्हणजे काही ना काहीतरी चेंजेस होतच राहत आहेत. बघा लांजा लांजा लांजा. आपण इकडे काहीतरी मस्तपैकी खाऊ पिऊ आणि पुढचा प्लॅन मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये. हा बघा आपल्या हॉटेलच्या दिशेने रवानगी झाली. सामान आताच ठेवलेली आहेत आणि आता मस्तपैकी जेवूया आपण. त्या आतच आहे. हो, मी पण पहिल्यांदाच आलोय. काय बघा क्लायमेट कसं आहे. पाऊस तर नाही आहे गावी, पण पावसासारखं क्लायमेट आहे मस्तपैकी. आणि इथून आता आपण जाऊया हॉटेलला जेवायला, जेवूया वगैरे आणि परत पुढच्या दिशेला आपण प्रवासाला निघूया. बघा आता ही बॅक साईड आहे आणि ही आतमध्ये फ्रंट साईड आहे. सो तुम्हाला दाखवतो आत गेल्यावर. मस्त एकदम बसायला व्यवस्था आहे तिथे गेलेली आणि खूप सुंदर असं आहे. मी देखील आलोय पहिल्यांदाच, लांजामध्ये असून देखील मी पहिल्यांदा आलोय स्वतः. खूप सुंदर आहे. बघा हिला कंट्रोल नाही होते म्हशीला.
हा म्हशीला
आणि मस्तपैकी आलेली आपली व्हेज स्पेशल प्लेट,
जास्त साधूच लोक.
मस्त एकदम साधं सिंपल हॉटेल आहे.
आणि ना साबुदाण्याची हे आहे.
काय काय वेगवेगळे प्रकार आहेत गावचे.
हे बघ, हे बघ, मी तुला सांगते.
बघा आपली पण प्लेट आली आहे, दाखवतो. कर सुरू आहे. बघा
साबुदाण्याची खीर,
साबुदाणा नाही मा, तुम्ही नाही घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
साबुदाण्याची खीर,
कोशिंबीर, वरण नाही,
कोशिंबीर नाही, पांढरा काय म्हणतात त्याला मम्मी, पांढरा वाटाणा, कोबी, मिक्स व्हेज अँड दाल, लोणचं, पापड अँड चपाती.
पांढरा वाटाणा, बस. हे बघा अशी पूर्ण व्हेज प्युअर प्लेट येते. तर आम्ही जेवतो, नंतर दाखवूया.
आपण कुठे जेवतोय?
बघा, आम्ही ह्या हॉटेलला आलो होतो, तांबे आहारगृह. आणि याची एक जी शाखा आहे ही आपल्या मुंबई गिरगावमध्ये देखील आहे आणि दुसरे जे हे इथे मला देखील आत्ताच समजलं आणि आमच्या तालुक्यातच आहे. त्याच्यामुळे खरंच उत्तम जेवणाची सोय आहे. प्युअर व्हेज जेवण असतं. आपलं गाडी आता बघू आता पुढचं आपलं काय डेस्टिनेशन आहे, काय लोकेशन आहे, कुठे जायचं आहे, काय घरी.
मला मी सांगते, पीठ घ्यायला, ते पण गव्हाचं.
अरे हा, म्हणजे थोडं वेगळं सामान घ्यायला आलं.
चला आतमध्ये,
तर आम्ही इथे शॉपिंग केली मस्तपैकी. ही सगळी बाजारपेठ आहे आपल्या लांजाची, लांजाची बाजारपेठ बोलतात. तसा इथे बाजार जो आहे तो मंगळवारचा भरतो पूर्ण, पण ही तात्पुरती बाजारपेठ आहे.
चला आतमध्ये, आम्हाला उतरायचंय.
आणि या सगळ्या भाज्या वगैरे घेतल्या. आता आपल्या लांजातल्या फेमस बेकरीवर चाललोय आम्ही, लक्ष्मी बेकरी.
लक्ष्मी बेकरी.
थांबा जरा, इथे गाड्यांचा शॉर्ट असतो.
थांब जरा, मी धडपडेल.
हा, इथे गाडीत पब्लिक आमच्या समोर डुबडाब होताना बघितलंय. तर आमच्या लांजातली,
तू नको इथे, तू डुबडा होशील.
तू बाहेरून नको चालू व्हायला. वर्ल्ड फेमस, वर्ल्ड नाही, लांजात सगळ्यात मोस्ट फेमस, मोस्ट फेमस म्हणजे अशी बेकरी होणे नाही ती लक्ष्मी बेकरी.
लांजा फेमस. टेस्ट होणे नाही रे, बेकरी नव्हे, टेस्ट होणे नाही.
हां, टेस्ट सर बेकरीच नाही अशी होणं त्या टेस्टसाठी.
थांब जरा बघूया काय कोणते बटर घेतलेले मामाने.
जिरा, छोटा जिरा.
जिरा ना, छोटा जिरा बटर. किती किलो, किती पाव किलो?
अर्धाचा किस आहे
काय माहिती, 300 ग्रॅमचं आहे ना? हा चालेल, एक द्या, एक द्या.
आज.
आणि
हे पूर्ण असं लक्ष्मी बेकरी आम्ही लहानपणापासून येतो, तर आजी आणायची आम्हाला इकडे.
खारी आणि छोटा
हा इथे समोर आपला बस स्टँड आहे लांजाचा आणि त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट समोरच आहे.
बटरचा मोठा पॅकेट द्या. आणि बटर 2 खारी आणि भाकरवडी.
बघा, पूर्ण स्टॉकअप करून ठेवलं आहे. भाकरवडी
भाकरवडीपेक्षा नानकटाई घेऊया का? खूपच हे वाटते मला, ते चांगली असते.
आता त्यांनी पॅक केली, राहू दे.
राहू दे, राहू दे ना.
सगळं आपला पॅक घेतला. इथे केक देखील भेटतात तुम्हाला बड्डेचे.
हे कुठला केक मिळतो दादा? ते मावा केक आहे.
मावा केक आहे
कितीला आहे? स्लाइस मध्ये पण चालेल. पाहिजे तुला? दाखवा ना दादा. ओ असा आहे का? नॉर्मल फ्लेवर
एकच एकच तो येतो फ्लेवर, फ्लेवर एकच त्याच्यात मावापासून.
द्या.
बेस्ट एकदम. हा इथला सगळ्यात बेस्ट म्हणजे तुम्ही
वाव, 330 म्हणजे 400 झाले ना? हे घ्या.
आता मी तुम्हाला जो दाखवला मावा केक तो लक्ष्मी बेकरीचा बेस्ट फेमस केक.
हा बघा, म्हणजे लक्ष्मी बेकरीत तुम्ही आलात लांजात आणि तो मावा केक नाही घेतला, 70 रुपयाला पॅकेट आहे, 5 पीस येतात. आणि ही बघा, ही लक्ष्मी बेकरी अपोजिट बरोबर लांजा बस स्थानकाच्या अपोजिटला. म्हणजे आम्ही लहानपणी खूप इथे शॉपिंग करायचो, आत्ता पण बऱ्यापैकी केली आहे 2-4 दिवसासाठी. आणि आता आपण आपणा बाजारला जाऊया, आपणा बाजारमध्ये. आणि हा पेट्रोल पंप आहे नॉर्मल, म्हणजे जर तालुक्याला तुम्ही आलात तर ह्या पेट्रोल पंप तुम्हाला आधी लागतो आणि इथेच पेट्रोल तुम्हाला भरावं लागतं. याच्या बाजूलाच बरोबर आपलं बस स्थानक आहे, ठीक आहे. आणि ही अशी प्रॉपर लांबच्या लांब जी आपली लांजाची बाजारपेठ आहे, खूप सुंदर होती आधी, आता देखील आहे. फक्त हे आत्ता थोडंसं कन्स्ट्रक्शन चालू केलं आहे, नवीन काहीतरी गोष्टी पाहिजे, त्याच्यामुळे नवीन काहीतरी याचा अर्थ डेव्हलपमेंट पाहिजे. सो त्या संदर्भात आता थोडीशी डेव्हलपमेंट होत चालली आहे, बघू. त्याच्या व्यतिरिक्त तो जसं आहे तसंच आहे पहिल्यापासून. हे बघा, हे बस स्टॉप आहे समोर आणि बस स्टॉपच्या समोरच आहे बरोबर आपणा बाजार पण. हा बघा, प्लेन झालं आहे सगळं, आधी तरी होतं व्यवस्थित, आता काम चालू केलं आहे आता हे. आणि प्रसाद आणि मी आलो होतो, म्हणजे तुम्ही जर मागचा ब्लॉग बघितला, मागचा म्हणजे 1 महिन्यापूर्वीचा ब्लॉग कोकणातला आम्ही आलो होतो तेव्हा. आता ही गाडी लावली होती त्याच्यामुळे आपल्याला दिसला नाही. बघा इथे आपणा बाजार आपला,
फिरवते मी, मला येते बरोबर.
हा बघा आपणा बाजार आणि समोर बस स्टॉप आपला. तर आम्ही आलो आपणा बाजार, बघा आपणा बाजारला आलो, सगळं स्टॉक भरतोय.
पावडर आहे का तिकडे? पावडर आहे वाटतं. काय सांगितलं मी ते घे. चला भागो. ए दादा, खाली दे माझ्या मांडीवर एक दे.
चला आता आपल्या घर की ओर बॅक टू पवेलियन घरी.
हे घे तू बटर घे. नाही अजिबात मी ते सगळं घेणार नाही.
सगळं घेऊन झालं आपलं मागे.
गेल्या वेळी.
तर काल आपण जे बघितलं, म्हणजे मी घरी आलो, तुम्हाला बोललो की घरी जातो आता लांजातून, तर घरी आलो आणि त्यानंतर थोडाफार आराम केला. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की या भागामध्ये किती जणं राहतात, किती लोकांची गावं आहेत. तोपर्यंत भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा आणि मस्त राहा.